नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा वेतनेतर बाबींसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा सर्व काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार चोवीस ते सन दोन हजार पंचवीस या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास निवृत्ती वेतन व वेतनेतर बाबींसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दोन हजार चोवीस ते पंचवीस हे जे काही वित्तीय वर्ष आहे याकरिता जे काही महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड जे काही आहे त्यास निवृत्ती वेतन व तसेच वेतनेतर या बाबींसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण समोर पाहणारच आहोत की नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दोन मे दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर शासन निर्णय जाणून घेऊयात. शासन निर्णय महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील योजना व मुख्यालयातील निवृत्ती वेतन धारकांच्या निवृत्ती वेतनावरील खर्चासाठी व वेतनेतर बाबींवरील खर्चासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे एकूण तीस कोटी फक्त इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही एकूण निधी जो काही वितरित हा केला जाणार आहे तो म्हणजे की एकूण तीस कोटी फक्त इतका जो काही निधी आहे तो वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन जी आर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.